हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज रानातली कशी कामं चाललीत बघितलं का. ही आहे हरभरा आणि हरभरा खुरपायचं काम चालू आहे. काल मी, दाजी, स्वीटी आम्ही सगळीजण गेलतो बारामतीला, कारण आहे ना काल पांडू आणि पूजाची ॲनिव्हर्सरी होती. तर रात्री आम्ही सगळ्यांनी एन्जॉय केला, केक वगैरे कापला आणि सकाळ सकाळी ना स्वयंपाक वगैरे उरकला, स्वीटीला डब्बा दिला, मला पण डब्बा घेतला आणि घरी आलो सकाळी दहा वाजता. मग ही मावशी आल्या बघा खुरपायला, इकडं मावशी आहेत. तर एकट्याच आल्या, तर ह्यांना म्हणलं होतं तुमच्या बरोबर तुमच्या मैत्रिणी पण घेऊन या, तर त्याच आल्या नव्हत्या, आपल्या शेजारच्याच आहेत म्हणून त्यांना जाऊन आणलं दाजींनी परत. म्हणले आता उद्या येताना सगळ्यांना घेऊन येते, दोघी तिघींना कोण असते ती, म्हणजे आपला हरभरा येरवाळी खुरपून होईन. तर काय म्हणतायत,
काय नाही, गवत झालं जरा जास्त.
हा गवत इतकं झालंय ना, हाताची वाट लागली बघा. ही हात आहे ना आता आंबीनी तर लईच ही होणार या, पण असं खुरपून आणि ही माती उकरून आहे ना नुसतं हात दुखायला लागले. तर कारण बिलायत लय आहे ही बघा, ही काय म्हणते त्याला, ही काँग्रेस आणि बिलायत मरणाचं आलंय, असं आलंय आणि इतकं निबार लागतंय ना. ती ही खुरपं कुठे गेलं, ही खुरपं आहे बघा, ह्या खुरप्याने ना असं उकराय उकरावं लागतं हे असं असं करून. आणि रान निबार आलं या, हितलं नाही, हितलं मऊ भुसभुशीत आहे, पण ह्या साईडला ना पाणी साठलेलं ना, त्याच्यामुळं इतकं रान निबार आहे ना, लय निबार आहे. तिथं तुम्ही पाणी का साठवून दिलं मला सांगा आता.
आता रानात तसं तर पाणी साठणारच की.
आ
हा,
पाणी साठूनच नव्हतं ना द्यायचं. तुम्ही सांगा मावशी किती त्याला ताण होतोय सांगा बरं.
पाणी साठलं लावूनच रान आहे.
हात ना हात दुखायला लागला सकाळपासून ना. आम्ही दोघी जणी अकरा वाजता पातीला बसलोय बरं का, दहा वाजता लागतात पातीला, पण आम्हाला बारामतीवरनं यायला उशीर झाला. स्वीटीला बरोबर दहा वाजून पंधरा मिनिटांनी कॉलेजमध्ये सोडवलं आणि तिथून पुढं आम्हाला इथे यायला पावणे नाही साडे दहा वाजले बरोबर आहे ना.
हम्म.
आणि नंतर ह्यांना जाऊन आणलं, तर मग पातीला लागायला आम्हाला अकरा वाजल्या. अकरा वाजल्यापासून ना आमची ही तिसरी पात आहे, म्हणजे तिसरा सारा ही बघा, तिथून सारा हितवर ही बघितलं का, इथवर एवढा राहिलाय अजून पुढे एवढा खुरपायचा, एवढा खुरपायचा आणि घरी जायचंय. आता बघा संध्याकाळचे पाच वाजले तर, आणि सकाळी आम्ही इतकी इतकी घाई करून आलोय ना, लय घाई गडबडीने आलोय. प्रियंकाकडे पण जाणं झालं नाही, तिच्याकडे पण गेली नाही, ते काय म्हणते काय माहिती, रात्री गेली नुसतं तोंड दाखवून आली तिला, परत गेलीच नाही तिच्याकडं. इथंच स्वयंपाक वगैरे केला स्वीटीने, मी, पूजाने, आम्ही तिघींनी मिळून. आणि इकडून इकडं चालू या, तिला सांगितलं फोन करून नाही जमायचं यायला म्हणून. तुम्ही मला सांगा तिथं तुम्ही पाणी साठवूनच का दिलं? इथं हाताची वाट लागली, हात मरणाचा दुखतो, ही खवाटा आहे ना, ही खवाटा लय दुखतो या, सकाळपासून खुरपतोय आम्ही. आणि दाजींनी ना पाणी चालू केलं तर बघा, जे आपला राहिलेला कांदा आणि गहू होता ना ते भिजवून घेतला आज. तर निम्म अर्ध झाले भिजवायचं, अजून सगळं नाही झालं. तर ती पाणीच का साठवून दिलं सांगा?
पाणी तर साठवून दिलं.
रानाची लेवल करावं लागेल मग.
रानाची लेवल ना बी अहो इतका हात दुखला ना आणि ही बिलायते ना असं त्या ह्याच्या सांध्याने आलंय.
हां
काय म्हणते त्या, काय म्हणतात तो बगळी बगळी पल्ल्यात असं चिरा पल्ल्यात चिरा त्या रानाला, त्याच्यातनं बिलायत उगवतंय ना त्या चिरांना उकरू उकरू काढावं लागतं.
बरं तसेच.
हे बघा हे असं तुम्हाला मी सांगितलं मागाशीच, हे असं काढावं लागतंय. बघितलं का? चपण्या हाताने जमन आहे, उजव्या हातात कॅमेरा धरला या. मी म्हणलं दाजींना की मी खुरपती आणि बोलते पण तुम्ही व्हिडिओ घ्या म्हणलं, टाइम होत आलाय सुट्टीचा, आता जायचंय घरी, एवढा सारा लावायचा आहे पडदिशी, तर तुम्ही घ्या म्हणलं पडदिशी करून कॅमेरा धरून मी बोलते.
एवढा सारा लागतच नाही तुमचा पटकीने,
तर नाही कॅमेरा पण धरायला नाही.
आणि खुरपं दे मग
काय झालं?
एवढा सारा लागतच नाही पटकीने.
माझ्याकडे खुरपं.
आता पाच वाजून गेल्यात, दहा मिनिटं झाल्यात.
हा पाच वाजून गेल्या तर
चला आमची पाखरं वाट बघत असते आता आमची.
यांची ज्वारी आहे इथं आपल्या राना शेजारी, घरा शेजारी, तर त्यांना ज्वारी राखायला जायचंय त्या मावशींला. तर ती म्हणतात पाखरं वाट बघत असते.
हा जातो आता आम्ही.
मग तुम्ही गेल्याशिवाय खात नाहीत का पाखरं?
हा.
हा <laughs>
आम्ही गेलो, आमच्या अगोदर त्यांची चालली असेल फराळ.
तुम्ही म्हणतात वाट बघत बसल्यात म्हणल्यावर जेव्हा तुम्ही जाचाल तेव्हा तुमची परमिशन घेऊन खाणार ती, तर
मग काय,
नाही नाही वरडा नाही नाही ती म्हणते ना इथं मालकी नाही आज कोणतरी वरड
वाट बघत बसणार. हा
हा बसाव खायलाच.
वरडायला कोण नाही.
काय आहे ना,
चला आता चला.
चला असू द्या, उद्या या लवकर, लवकरच या, आजच्या उनी काय टाइम करू नका.
ना आजच्या कशाला उद्याच्या आता आज माहिती
अयो मावशीने खुरपं टाकला, आता म्हणलं एवढा सारा लागला असता, कारण इकडं आता मवई जास्त ही नाही, निभार नाही.
नाही लागायचं.
ह्या साईडला आई शपथ काय निभार आहे रे देवा, मापाच्या बाहेर.
जा जा दाखव जा.
चला की तुम्ही उठा की, ही बाटली घ्या, पाण्याच्या बाटल्यान बिटल्यान सगळंच घेऊन आलोय.
अगं दाखव दाखव दाखव. काय लय काम लय काम करायचं असले ना पा- पाण्याच्या बाटल्या आणल्या तर कुठं दोन दोन तीन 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 चार झाले तर.
अयो हाय का काय व, बघा की. हा तीन तीन सार पण सकाळपासून आम्ही त्याला आबतोय, माहितीये का गवत कसलं दाट आहे. इथं इकडं दाखवते तुम्हाला मी गवत. चप्पल काढून ठेवली या, कारण आहे ना त्या चप्पल मध्ये सारखं खडं जात होतं आणि पायाला रुतत होतं त्याच्यामुळे. आव आयो खुरप घ्या की घ्या, नको इथं कुणी पण येतं जात आपलं घर त्या कोसाला तिकडं
कधी कधी कवा काय गेलंय रे?
नाही गेलं कधी काय, पण घ्या आपला असाव संघ. इथं बघा हे भोकरीचं झाड आहे या.
तू कशाला इथे गेली लगेच मग आता?
आ काय
तू कशाला येते बस नाही खुरपत जरा.
कुठं आयो अव हात ख कुपूर खवाटा खवाटा दुखा लागलाय अव, बळच खुरपत होती.
अगं आता इतक्या लवकर जाऊन तू तरी काय करणार?
हे बघा हे बळी पडल्यात कसल्या ह्याच्यातनं मरणाच्या ह्या बिलायताने जीव खाल्लाय माहितीये का.
आणि घरी येऊन तरी काय मग आता ते हळूहळू आता काय बसायचं खुरपत.
बघितलं का दाजी म्हणतात तू हिथंच बस खुरपत.
आता मी गावात जाणार.
म्हणजे आता घरी जायचं, स्वयंपाक म्हणजे स्वयंपाक करायचा, काय चार भांडी असते झाडून असन ती करायचं. नंतर न काय माहितीये का, नंतर न अयो कोथमीर लय भारी आली या. हे बघा तुम्ही घाबरलात का काय? हा हे बघा कोथमीर चांगली आली, सगळीकडे आली चांगली.
ठीक आहे,
हा सगळ्यात आली. आता भाजीला कोथमीर विकत आणायची गरज नाही. मी काय म्हणत होती, हा परत उद्या सकाळ लवकर उठून स्वयंपाक वगैरे उरकून धुणं भांडी उरकून तायला डबा करून देऊन मग हे करायचंय, खुरपायला यायचंय. उद्या पण दिवसभर खुरपायचंय. मग म्हणतात का आज पहिल्यांदाच म्हणजे नाही का लय दिवसातनं काम केलं या, रोज असल्यावरती काय वाटत नाही, पण लय दिवसातनं म्हणलं की मग त्रास होतोच ना, सवय नाही त्याच्यामुळं.
चल नाही, बराच दिवस आहे अजून, म्हणून म्हणलं.
हा हा बराच दिवस आहे, बरोबर आहे तुमचं, पण दुखणं दुखणं येऊन द्यायचंय का मला?
दुखणं कशाला येऊन त्याचं?
हा मग तुम्हाला माहिती आहे ना कामाचं ताण पडला की दुखणं येतं.
अरे ते तर बर.
हा मग दुखणं आले सगळंच राहिलं, घरचं पण राहिलं, दारचं पण राहिलं.
नाही, दुखणं नको आणू, दुखणं आणल्या परत राडा होईल.
हा आणि मग तुम्ही कसं म्हणतायत आता दिवस मावळायला चाललाय म्हणजे खाली गेला या, तर तुम्ही खुरपं घेतलं का हो तुमचं?
मावळायला चालला अजून कुठं.
हा तर काय म्हणत होती, हा उद्या पण दिवसभर असंच खुरपायचं या, ती माती उकरू उकरू ती गवत काढायची ती मग.
हा ना, पण ते पटपट उरकायचं ना, पटपट उरकायचं जरा.
हा हा पटपट तर उरकतोय की आता गावात आहे ना त्याच्यामुळं, आणि पातीला लागाय उशीर झाला व.
गवत गवत आहे, गवत असेल तर काय करू. हम्म, चालतं. उद्या त्याला काय साईडला सोडलं की थोडं इकडे यायचं लवकर येरवळे सकाळी.
हम्म हा मग उद्या लवकर उरकते मी, दहा वाजायला पातीला येऊ
हम्म.
हाय ना.
हम्म.
हा <laughs> ताईंनी पाखरं वाट बघतात म्हणून काना काना निघाल्यात बर का.
तेवढंच असलं म्हणजे
पाखरं वाट बघतात खाय म्हणतात कधी ती मालकीन कधी आम्हाला हाणून लावती, कमी कधी आम्ही उठून जातोय पाणी प्यायला. <laughs> चला असू द्या. आली बघा इथल्या गव्हापाशी दाजींनी इथं आज दारी दिलती, गव्हाला पाणी इथं चालू होतं दाजींचं. बघा कुठे तू
हो.
हे दाखवा.
हे एक एक तार राहिला इकडचा.
हा एक चारा राहिलाय कडचा, नाहीतर इथला गहू झाला बघा भिजवायचा. आणि इकडच्या गव्हाला ना लोंब्या लागलेत, मी तुम्हाला दाखवते. काय झालं, पाणी अजून आहे की इथं, ठीक आहे.
एक नाही नाही ते झालं असेल.
त्या दंडातनं पाणी आहे. दुपारी दोन वाजता लाईट गेली. मी तिथला हरभरा डायरेक्ट दाखवते तुम्हाला आता.
हे एक
मी व्हिडिओ स्टॉप केलेला, म्हणलं डायरेक्ट त्या गव्हापाशी गेला तिथला गहू दाखव. दाजी म्हणतात नाही इथला गहू नीट दाखव. स्वतःला कॅमेरा धरायला नको, दाखवायला नको, बोलायला नको, पण कॅमेरा बंद केला की <laughs> बघितलं का म्हणतात कॅमेरा बंद केला की मग म्हणायचं ही दाखव ते दाखव.
चल.
इथं बघा आ तुम्ही वय तुम्ही पुढे इथं आले तुमच्याकडे इथं पाणी साठलंय बघा. चला काय गेलं पुढं म्हणतात मी दिसते का चाललेली पुढं चालल्या तर दिसताय दिसताय. चला पटापटा पाखरं बघा वाट बघतात तुमची. उद्या या लवकर ताई बर का. बर बोला चला.
हम्म.
आज लय इतकी इतकी वडाताण झाली आहे ना, लय जीवाची आपदा झाली, धावपळ हाय का नाही?
चल.
काय म्हणता?
काय नाही.
आलं बघा इथं गव्हापाशी आणि ह्या गव्हाला ना आता मस्त अशा लोंब्या लागल्यात बघा, गहू यायला लागला ह्याला, बघितलं का कसला भारी दिसतोय. ह्याला पण भिजवायचं या. हे बघा दांडातनं पाणी आलंय, कडचा सारा भिजवला, आंब्याला पाणी घातलं सगळं. ही हाय इकडचा गहू, ही गहू लय भारी आलाय या,
हम्म.
हाय का नाही?
चांगलं
लय भारी आलाय. मिरच्याला परत मिरच्या लागल्या तर चांगल्या पिकलेल्या मिरच्या तोडल्या की कालच तोडल्या, कोमल वहिनींना दिल्या.
मिरच्या आता आहे का तो हिरव्या पिरी घ्यायच्या का
नाहीत पाहिजे, नको. इथं पण दाजींनी हरभरा लावला, ही असला मोठा हरभरा पांढरा, काय म्हणते तो त्याला, आबोली का बोली का बोली म्हणजे
का बोलली मोठा हरभरा.
मोठा हरभरा. असू द्या जाऊ द्या. ह्या दंडाने सगळं इथून तिथून हरभरा लावला, ह्या दंडाने पाणी येतं. आणि इथं आपलं घर आहे बघा. आता आलं आलो आम्ही घरापाशी. आता व्हिडिओला एंड करते आणि हातपाय तोंड धुवून चहा करून पिते पहिला. तर चला, हरभरा गहू कसा आहे ते नक्की सांगा कमेंट करून. बाय.